सरपंच, पाणी आपल्याला खालच्या डॅमवर थोपणार नाही, वरी आपल्याला डॅम तयार करावं लागेल.
ए थांबा थांबा, ते परवडत नाही आपल्याला तिथलं काम.
हे खालचं काम घाटा येईन सरपंच या कामात.
इथं उलसाक सपोर्ट द्यावा लागेल ना.
नाही नाही,
एक साईड उलशेक हे करावं लागेल ना, आता पैसे घेतले तर.
ह्याचं काम पूर्ण करून घ्या आता.
बंधाऱ्याचं काम करा.
साईडच्या गावावर धोका निर्माण होईल.
घेतलेल्या डॅममध्ये भरपूर आपल्याला पैसे उरणार आहेत. हा हे हा नाही नाही,
हे कॉन्ट्रॅक्ट कोणी घेतलेलं आहे? शुभम कंस्ट्रक्शन.
हे कोणाचं कंस्ट्रक्शन आहे? अण्णाचं.
छोटे छोटे दगड लावा.
माल घ्या माल.
माल आणणार आहे पोरा, दोघ जण माल आणा ते. चला, सिमेंटचं प्रमाण थोडं कमी वापरा.
पांढरा माल दिसायला लागला म्हणून.
जुवारी सिमेंट जास्त वापरा.
काय बांधकाम करायला काय पाणी आडं पाणी.
ते मोठ्या डॅम मध्ये पैसा प्रॉफिटच राहिला ना.
गवत कम का शुभ्या.
पैसा आला लहान आणि मोठ्या डॅम टाकायला लागलेत.
मागं हा ट्रिपा येऊ द्या रे पटापटा.
तुझ्या अंगावर टाक म्हणजे पाण्यात.
असा मधून खूप द्यावं लागतो याचा, म्हणजे मागं पाणी जात नाही.
बांधकाम नीट कर, नाव खराब
नाही बाबू.
खालून गळायला लागलं शिवम कंस्ट्रक्शन.
हा, नीट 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 नीट.
की म्हणून गावाकडे खेळायला लागलं ते.
जेवणाचा टाइम झाला रे, भुका लागल्यात मला. पैशाला थांबतात का?
मला काढून मागे लागला काढून.
बाबू, काम काम 4 दिवसाचा आणि महिना लावा लागला. कसं परवडत सरपंच आपल्याला हे काम?
दोडके खाऊ घाल ना जरा.
जीसी बोलायला जेवण केलं नाही काय?
नीट लावा ना.
हे तयार आहे तिकडं.
बघा, मी काय म्हणलो होतो सरपंच, आपल्या छोट्या ह्याच्यामध्येच काम गुत्तेदारी परवडन जास्त.
इकडे.
हे त्याच्यात परवडत आहे का नाही? हा,
काम व्यवस्थितच झालं पाहिजे. हात धुवू नका.
व्यवस्थित
हात धुवू नका तुम्ही. माल आणा.
काम अजून जास्त राहिले.
माल आणा, माल आणा.
लागतंय माल.
हा.